मित्रांनो, तरुण उद्योजक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचे कारण असं भरपूर सारे कमेंट आलेले आहेत का व्हिडिओ unlist कसा करायचा आणि पब्लिक केल्यावरती व्ह्यूज येत नाही, unlist करून जेव्हा पोस्ट करतो आपण तेव्हा व्ह्यूज चांगले येतात, तर आपण तो unlist कसा करायचा तेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम आपलं यूट्यूब ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, यूट्यूब ओपन केल्यावरती प्लसचं आयकॉन दिसतं, त्याच्यावरती क्लिक करायचं. मित्रांनो, इथं शॉर्टमध्ये व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. मित्रांनो, इथं गॅल गॅलरीत गेल्यावरती बघा एक व्हिडिओ सिलेक्ट करतो मी. मित्रांनो, व्हिडिओ सिलेक्ट केलेला आहे, डनवरती क्लिक करूया. व्हिडिओ प्रोसेसिंगला पडला आहे मित्रांनो, प्रोसेस होतोय. मित्रांनो, प्रोसेस झालेला आहे व्हिडिओ. ओके मित्रांनो, इथं ॲड सॉन्गवरती इथं म्युझिक सॉन्ग लावून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथं मी सॉन्ग सिलेक्ट केलेलं आहे. मित्रांनो, नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, नेक्स्टवरती क्लिक केल्यावरती इथं एक कॅप्शन your short दिलं आहे, एक काहीतरी नाव देऊन टाकायचं. मी सत्यस्थिती एक नाव टाकले तिथं. मित्रांनो, इथं विजिबिलिटीवरती चेक करायचं आहे, इथं unlist करायचं आहे. मित्रांनो, इथं ऑडियन्सवरती क्लिक करून आपण चेक करून घ्यायचं आपल्याला कशावरती टाकायचं. मी no it's not not for kids याच्यावरती क्लिक करतो आहे. मित्रांनो, इथून अपलोड शॉर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ अपलोड होतो आहे मित्रांनो. मित्रांनो, वाय टी स्टुडिओ ओपन करून चेक करायचं आहे, तिथं रिस्ट्रिक्शन काय आलेलं आहे बघून घ्यायचं आहे. मित्रांनो, तिथं दाखवते quality upload complete, restriction none दाखवते मित्रांनो. तर तिथं कॉपीराईट पण येऊ शकतं, ते आपण चेक करून घ्यायचं आहे कॉपीराईट आहे की नाही आपला व्हिडिओ. तर व्हिडिओ स्टेटस बघू शकता खाली, तिथं थ्री मिनिट लेफ्ट दिलं आहे. चेक करतो व्हिडिओ आपला यूट्यूब बघू शकता मित्रांनो.
मित्रांनो, व्हिडिओ चेक झालेला आहे. क्वालिटी बघा, फाईव्ह डी एच डी दाखवलेला आहे. इथं या पेन्सिलवरती क्लिक करून मित्रांनो आता व्हिडिओ आपण अनलिस्टला लावूया. मित्रांनो, इथं अनलिस्ट केला आहे, शेड्यूलवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक करून मित्रांनो मी आता उद्या अठरा तारीख आहे, तर अठरा तारखेसाठी व्हिडिओ सिलेक्ट करतो आहे. ओके, तर टाईम किती वाजता सोडायचा, तर मित्रांनो मी सं संध्याकाळी सहा वाजता टाईम सेट करतो आहे. तो इथं पी एम सिलेक्ट करतो आहे. ओके मित्रांनो, पाठीमागे येऊन इथं सेव्ह करायचं आहे. मित्रांनो मित्रांनो सेव्ह झालेला आहे व्हिडिओ. तो व्हिडिओ उद्या संध्याकाळी सहा वाजता पडेल. तर मित्रांनो ट्रिक कशी वाटली नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. मित्रांनो चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.